चला आज बनवूया झटपट असा कोळंबी भात. नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपण एक मोठा टोप मांडला गॅसवर, त्याच्यामध्ये आपण 2 मोठे चम्मच तेल टाकले. तेल गरम झालं की याच्यात 2-3 तेजपत्ता टाकायचे. त्यानंतर मी 10-12 कढीपत्त्याची पानं टाकले आणि 2 मोठे कांदे असे स्लाइसमध्ये कट करून घेतलेत बघा. तर कांदा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता, पण कोळंबी भातामध्ये कांदा, बिर्याणीमध्ये भातामध्ये असा कांदा थोडा जास्त असला ना, कांदा टोमॅटो, चव खूप छान लागते. आता कांदा आपल्याला व्यवस्थित असा थोडा गोल्डन कलर येऊपर्यंत फ्राय करायचा आहे. तर मी ते गॅसची फ्लेम फास्ट ठेवलेली आहे. हे बघा, कांद्याला थोडासा असा डार्क कलर यायला लागला आता. तर आपण 2 मोठे साईजचे टमाटे पण असे स्लाइसमध्ये कट करून घेतले, ते पण टाकायचे. गॅसची फ्लेम इथे फास्ट ठेवलेली आहे, स्लो नाही करायची. त्यानंतर इकडे आपण हिरवं वाटण बनवून घेतलंय. याच्यामध्ये मी पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची, अद्रक, लसूण, अद्रक हे सगळं बारीक वाटून घेतले, पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर आपलं हे हिरवं वाटण मी 3 चम्मचच्या हिशोबाने आहे. आणि असं अख्खं टाकण्यापेक्षा पुदिना ते असं पेस्ट बनवून घेतली ना तर अजून चव छान लागते. ते 2 मिनटं आपल्याला वाटण परतून घ्यायचं आहे, त्याच्याबरोबर आपलं टोमॅटो पण सॉफ्ट होईल. वाटण बघा आपलं व्यवस्थित असं परतलं गेले आणि आपलं टमाटर पण छानपैकी असं सॉफ्ट झाले. आता याच्यात आपण 1 चम्मच टाकूया हळद. आणि आपण हिरवी मिरची हिरव्या वाटणात टाकली, त्यामुळं तिखट इथे आपल्याला जपून टाकायचं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करा, पण मी हिरवी मिरची वापरलेली म्हणून मी येथे 1च चम्मच टाकले. आणि 1 पॅकेट आपण इथे बिर्याणीचा मसाला टाकलेला आहे. याच्यात खडे मसाले पण असतात या मसाल्यामध्ये. ते मसाले आपल्याला 1 मिनिट भराचे छान परतून घ्यायचे. तर त्यानंतर बघा आपण इकडे कोळंबी अशी व्यवस्थित साफ करून घेतलेली आहे. तर चला कोळंबी याच्यात टाकूया आणि कोळंबी याच्यात आपण मिक्स करून घेऊया मसाल्यामध्ये. तर त्याच्यातच आपल्याला मीठ टाकायचं आहे, म्हणजे जे भात बनवणार आहोत आपण याच्यातच, तर त्या हिशोबाने तुम्ही मीठ आत्ताच टाका, म्हणजे कोळंबीला पण खूप छान चव येईल. आणि मसाल्यात कोळंबी आपल्याला 2 ते 3 मिनटं मसाल्यामध्ये छान शिजवून घ्यायची. तर गॅसची फ्लेम स्लो केलेली आता, पण झाकण नाही ठेवायचं आपल्याला, असंच 2-3 मिनटं याला छान परतून द्यायचे.
हे बघा, मसाल्याला छान असं तेल सुटलंय आणि कोळंबी पण आपली व्यवस्थित अशी फ्राय झाली आहे याच्यामध्ये, मसाल्यामध्ये. तर इकडे बासमती तांदूळ आपण धुवून घेतले तर अर्धा तासासाठी मी भिजत ठेवले होते. तर हे बिर्याणीचे बासमती तांदूळ आहेत, जे लांबट लांबट असतात ते लॉंग ग्रेटवाले. त्यानंतर इकडे आपण 1.5 ग्लास तांदूळ आहे, तर मी इथे 2 ग्लास एवढं पाणी घेतलं आहे. तुम्हाला भात एकदम मोकळा मोकळा पाहिजे असेल ना तर तुम्ही इथे 1.5च ग्लास पाणी घ्या. मला थोडासा असा चिकट बनवायचा आहे, म्हणजे जास्त एकदम सुका सुका नाही करायचा, त्यामुळे मी इथे 2 ग्लास पाणी घेतलं आहे. आणि एकदम मोकळा मोकळा हवा असेल तुम्हाला तर फक्त 1.5 ग्लास पाणी टाका. आता हे चांगलं उकळी आल्यानंतर आपण झाकण ठेवणार आहोत आणि नंतर आपला कोळंबीचा भात तयार होईल झाला आहे बघा, एकदम झटपट असा. आणि बघा आपण बासमती तांदूळ वापरलेले त्याच्यात, तर एकदम मस्त असा आपला भात हा कोळंबीचा तयार झाला आहे. तर मला थोडासा असा चिकट चिकट हवा होता, मोकळा नव्हता पाहिजे एकदम. तयार आहे आपला झटपट असा कोळंबी भात. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.